मुंबई मधून एक महत्वाची बातमी समोर येते मुंबई रुग्णालयांमध्ये आता आणि हॉस्टेल्समध्ये खाद्यपदार्थांची डिलिव्हरी करणाऱ्या व्यक्तीला प्रवेश बंदी करण्यात आली आहे मुंबई महानगरपालिकेनं हा महत्वाचा निर्णय घेतलाय त्यामुळे डॉक्टरांसह कुणीही हॉस्पिटल आणि कॉलेजच्या आवाराबाहेरून खाद्यपदार्थांची ऑर्डर केल्यास ते आता मुख्य प्रवेशद्वारावर जाऊन घ्यावं लागणार आहे निवासी डॉक्टरांच्या सुरक्षेचा हा मुद्दा देशभर गाजत असतानाच मुंबई महानगरपालिकेनं रुग्णालयामध्ये कार्यरत सुरक्षा विभागातील सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांची शनिवारी एक बैठक घेतली होती आणि त्यामध्ये हा महत्वपूर्ण निर्णय झालाय या अधिकची माहिती जाणून घेऊयात ग्राफिक्सच्या माध्यमातून हॉस्पिटल्समध्ये आता फूड डिलिव्हरी बॉयला बंदी असेल तर मुख्य प्रवेश द्वारावर जाऊन आता तुम्हाला तुमची ऑर्डर घ्यावी लागणार आहे पार्किंगवर सुद्धा एक विशेष लक्ष दिलं जाणार आहे बेल वाजवून नातेवाईकांना भेटीची वेळ संपल्याची सूचना दिली जाणार आहे या प्रकारच्या नियमांचं आता पालन करावं लागणार आहे महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका